सोन्या उर्फ धोनी आणि त्याच्या जोडीला संग- संग्राम शिरवडेकरांचा संग्राम फायनल साठी पात्र झाला. सेमी सात मध्ये ड्रायव्हर आहेत सोन्या ड्रायव्हर खटाव. कसं काय नियोजन होतंय?
काय काय मालकांनीच केलेलं आहे.
का गाडी कशी पळाली आज?
काय गाडीला नाव ठेवायचं नाही कोणी.
आता महाराष्ट्र केसरी मैदानात फायनल राहिली, कसं काय वाटतंय आज?
काय एक नंबर वाटते.
ज्यांचा आशीर्वाद आहे सोन्या उर्फ धोनी, अं, तर अं, नाव काय?
सोनू मुंबईकर.
तर कंटिन्यू तुम्ही मैदानात असता, आपल्या दोन्ही पण असतो मैदानात, तर दोन्ही बद्दल काय सांगताय?
नाही, आम्ही मी एक पाच सहा मैदान वगैरे त्याची माझी ओळख जास्त नव्हती. मी एकदा कार्यक्रमाला गेल्यापासून मी सो सोनीला ओळखते फक्त, की मला फक्त हा ड्रायव्हर आहे ना, सोन्या ड्रायव्हर, हा एक तिकडे खटावचा एक फेमस ड्रायव्हर आहे.
सोन्या सोन्या ड्रायव्हर,
पण मला माहित नव्हता सोन्याची गाडी आणतो ते. पण जेव्हा मी फर्स्ट टाइम बघितलं तेव्हा माहित पडले सोन्याची गाडी आणतो. जेव्हा कार्यक्रमाला गेल्यावर तिथं हा ओळख झाली त्याची माझ्या बैलाची माझी.
हा सोन
मग त्याच्यानंतर मी भरपूर पाच सहा मैदान असे बघितली, गट काढायचा, सेमीला काही ना काहीतरी प्रॉब्लेम व्हायचा. पण आज बाबा त्यांनी काहीतरी मानाच्या मैदानामध्ये काहीतरी गुलाल केला, दोन नंबरचा मानकरी झाला.
आता सोन्या ड्रायव्हर जसं तुम्ही सांगितलं त्याच्याबद्दल काय सांगताय?
नाही, तो चांगला आहे बाबा. कधी आम्ही आम्ही एवढं येतो, चांगला बोलतो सर्वांशी, स- सगळ्यांशी व्यवस्थित राहतो. कधी बाबा असं नाही की आम्ही कधी आशीर्वाद देतो, कधी आम्हाला असा आजडूस पण कधी केलेला नाही त्या बिचाऱ्यांनी. जास्त सहकुशीने देतात, आम्ही सहकुशीने घेतो, त्यात आमचं पण समाधान आहे.
आता तुम्ही कंटिन्यू मैदानात असता, तर बैल मालक तुमच्याकडं कसं म्हणजे पैसे देताना काय म्हणते का?
नाही, काही म्हणत नाही. जेव्हा सहकुशीने देतात तेवढं आम्ही घेतो. एक बाबा बोलतो की देवाचा आशीर्वाद चांगला असतो म्हणून त्या सहकुशीने तो मालक देतो. त्याच्या म्हणजे एक बोलतो प्रत्येकाची श्रद्धा असते. काही मालक मानतो, काही काही मालक मानतही नाही.
त्यांच्याबद्दल काय सांगताल?
आम्ही काहीच नाही, आम्ही सगळ्यांना सेम. आम्हाला त्यांच्यावर काही नाही, ज्या- ज्याला दिलं आम्ही त्यालाही आशीर्वाद दिला, नाही दिला त्यालाही आम्ही आशीर्वाद देतो.
आता तुम्ही बैलगाडी क्षेत्रात आहे, तर बैलगाडी क्षेत्राबद्दल काय सांगताल?
माझ्यासाठी माझ्यासाठी खूप नवीन आहे बैलगाडी क्षेत्र. जेव्हा मी एक दोन वर्षापूर्वी असंच बैलगाडी क्षेत्रात फर्स्ट टाइम आली तेव्हा मला काही माहित नव्हतं, म्हणजे गटा गट काय असतो, सेमी काय असतो, फायनल काय असतो हे माहीतच नव्हतं. आमच्या भागात एक जनरल बैलगाडी क्षेत्र चालतं, म्हणजे तिकडच्या आमच्या भागामध्ये तर वगैरे हे माहित होतं. पण हे तीन फेऱ्याचं मैदान मला माहित नव्हतं दोन वर्ष पाठीमागे. दोन वर्ष झालं मी बैलगाडी क्षेत्रामध्ये येते आणि माहित पडलं. त्यानंतर मी स्वतः माझीही बैल आहेत. त्यानंतर मी बाबा मला आवड निर्माण झाली की बाबा आपण पण कुठंतरी वासरू बैल घ्यावं. मी ही वासरू घेतलं, मी ही वासराबरोबर असते, माझे वासरू पळतं, त्यामुळे मला आदर आहे बैलगाडी क्षेत्रामध्ये.
हा. आता या क्षेत्रात तुम्ही आला, तुमच्या बरोबर कोण अजून असतं?
आमच्या ताई.
ताई, नाव काय?
वैभव.
वैभव. गाव?
तडवळे.
तडवळे. अं, ह्या क्षेत्रात किती वर्षापासून आहे? म्हणजे आता बैलगाडी क्षेत्रात आला तुम्ही, कंटिन्यू मैदानात असता.
ह्या होय, ह्या क्षेत्रात अं, तरी कमीत कमी पाच वर्ष झालं मी मागतोय, असं येतोय इथं.
हा, तर काय आनंद असतो मैदानात आल्यावर?
आनंद काय तेव्हा आनंदावर आता काय सांगायचं, कुणाचा बैल जिंकला का ते खुशीने देते ती, तेवढाच आनंद.
हा.
त्यांना आशीर्वाद दिला का ते पैसे देतात, ते आमचा आनंद.
त्यांचा आनंद ते आमचा आनंद.
आणि एवढं जे अं, नंदी गुलालात गेला तर तुम्हाला आता काय वाटतं? तुम्हाला काय काय आशीर्वाद दिलेला असते ते भरपूर आणि गुलालात राहिला त्यावेळी काय वाटतं, ज्यावेळी आता तुम्ही आला एवढा उशीर थांबलाय?
आम्हाला असं वाटतंय बाबा आता आम्ही आशीर्वाद देतो ना जगदंब करू की बाबा आयुष्यभर तो असाच गुलालात राहो, एवढीच आमच्या अपेक्षा असते प्रत्येक नंदीला.
म्हणजे बघा, आणि बैल मालकासनी काय सांगचाल आता?
बैल मालकाला काय
सर्व बैल मालक आहेत त्यांच्याबद्दल काय सांगचाल?
आता तसं सांगायचं झालं म्हणजे सगळे मालक समानच आहे, सगळे चांगले आहेत. आम्ही आशीर्वाद दिला, आम्हालाही बाबा एक तुमच्या सहकुशीने देत जावा. आम्ही आमचा प्रत्येक आमच्या म्हणजे एक शंभर टक्के बाबा त्या बैलावर काहीतरी आमचा आशीर्वाद ठेवू, आम्ही ठेवतो, नाही दिलं त्या मालकांवर पण ठेवतो आणि असेच ते सर्व नंदी गुलालात राहो एवढीच आमची इच्छा आहे. आणि आयुष्यभर जेव्हा आम्ही आहे मैदानात तोपर्यंत ते नंदी आम्हाला प्रत्येक मैदानात दिसतात, एवढीच आमची इच्छा.